नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. गुढीपाडव्याच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहे. तर आज आहे ना गुढीपाडवा, तर कुणी कुणी पोळ्या बनवल्या, गुढी उभी झाली असते. नाही नाही आपल्याकडे लवकर करून टाकते. ते एक वर्ष लग्न झालं होतं, त्यावेळी पहिली गुढीपाडवा होता. त्यावेळी जावाई बापू आले होते बरं का. आणि मी उठले, असेच पडले, करमना झाले. आता वाजलेत, खूप वाजलेत आणि मुलांना सुट्टी आहे, सगळे झोपलेले. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा माझं लग्न झालं होतं का नाही, 2009ची गोष्ट आहे, त्यामध्ये जावई बापू सुट्टीला आलेले, सासूबाई सुट्टी. त्यावेळी का नाही आमच्या आत्याने सांगितलं चोरून कळक आण सुन्या. तर मी का नाही कळक आणाय गेलेली बिना सांगता जावई बापूंना, तर माहेरच्या बाहेर. तर राग मला काय माहीत, मी लई चुलबुली बारक्या पोरा मुलांसारखी करत राहायची. 16-17 वर्षाच्या मुलीला काय कळतं. मग तिथे आणून का नाही गुढी मीच उभी केली, गुढी मी उभी करून आणि परत का नाही आ
मम्मा, पप्पा गन्ना का क्या ते बत्तू पपे.
अच्छा, ते कलश का देते आज मैं कलश का देते तेरे बाप को.
अब तो क्या है वो?
तर का नाही आता बघा पुरी कशी म्हणते, कोणी नाही, पप्पा आहे तर खुशून उठले. तर काय नाही, मी नदीला पण गेलेली धुयाला. तर त्या दिवसाचं बघा आठवते.
हाँ, कोई गाड़ी को ठीक करने करते.
आमच्या सासूबाईला म्हणजे लई राग आला होता मामांवर, कारण ह्यांची एक्झाम होती MAची का कुठली, तुमच्या जावई बापूंच्या. आमच्या सासूबाईंना इतका राग आला होता, कारण पुरुषांनी ही करायचं असतं, गुढी उभी करायची असती, कोण नाही, म्हणजे आमच्या सासऱ्यांवर रागवत होत्या. तर मी म्हणते काय नाही, मी उभी करते. तर कळ काढला गावा उमरजमधनं जाऊन आणि मी गुढी उभी केली आणि पोळ्या केल्या होत्या बरं का. तेव्हा मी उभी करून कपडे पण धुयाला गेली होती. तर तेव्हा बघा पहिली गुढी मीच उभी केली होती लग्नात. तर माझी सासूबाई त्यावेळी म्हणले, सुन्या काय करायचं आपल्या घरात गडी नाही ग बस, <laughs> अशा म्हणायच्या. तर आज आठवते बघा सगळं, कारण चला पण आज पुरणपोळी वगैरे आपल्याकडं, पण मी कायच बनवलं नाही ह्या सणमध्ये, माहिती आहे ना. आणि आता मी पहिले हप्त्यात सारखी बनवायची पुऱ्या वगैरे आधी मध्ये काहीतरी मुलांना. तर हे 7-8 महिन्यात दिवाळीच्या इकडून काहीच बनवलं नाही. तर मुलांना म्हणलं वर दूध ठेवलंय गरम करायला, तर थोडंसं मागं घेते, बघून घ्या. ह्याच्यात टाकलेलं आहे थोडंसं हे मीठ घेतलंय आपल्याला, म्हणजे चपाती टाकायला तेवढं टाकलंय मीठ. आणि बाकीचं एक चमचा नाही वे, स्पून, टेबल स्पून हे घेतलंय ओवा, कारण आज पुऱ्या मागितलेत मुलांनी, तेवढं तरी बनवून द्यायचं म्हणून विचार केला, चला बनवते, कारण टाईमच भेटत नसतो मला शिलाईमध्ये. तर आज गुढीपाडव्याचे आहेत ना, पाडवा आहे आपल्याकडं, आणि बनवलंच ते इकडं, काय बनवायची इच्छा नसते. आणि आता सासू सासरे वर्ष नाही झालं, कुठलं सण नाही, मागं पण केला नाही, बघितलं नाही का, होळीला पण काय नाही काय नाही. तर चला आता पुऱ्यासाठी बघा मी काय काय घेते. फक्त ओवा टाकते आणि मीठ, मग चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला, चोळून पण घ्यायचं आहे. मग ते आपोआप फुलतेत बघा एक पाच. मी तर झाकून पण ठेवत नाही भिजायला पीठ, डायरेक्ट पुऱ्याच बनवायला स्टार्ट करते, तरी पण अशा फुलतेत. पण थोडंसं ठेवलं का नाही पीठ तर मऊ पण बनतेत पुऱ्या, ठीक आहे. त्यासाठी झाकून ठेवायचं. आणि कोणी काय काय बनवलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सगळे चालले, झोपले सोनू पिलू गायू, नाहीतर वाजलेच 9:45पर्यंत. तिघं पण झोपलेत, वाजलेत 9:45. मी पण लेटच उठले कारण सुट्ट्या आहेत. जाऊ दे आता, पिलूची शाळा चालू होणार आहे, काल रिझल्ट झाला. आणि कारण शाळेत चालू झालं गेलं की कशाला मग हे करतेत मुलं. आणि तुम्हाला ब्लाऊज शिवले दाखवते. आता इमर्जन्सी जास्त होते मला, ते ब्लाऊज पण दाखवते तुम्हाला, ठीक आहे. ताईंचे आहे, मैत्रिणीचे वगैरे. पीठ घेतलंय म्हणून. उठली उठली संजय बघ, आज पप्पा आहे तर उठलंय आज बारक सुसला बघितलं पप्पा आहे तर सुसला आहे ते घेऊन गेलं बघ, बघितलं का?
मत जाओ आप.
बघा.
पानी डाल के आना. हाँ, बैठो.
कधी उठत नाही आता.
जाओ उधर.
9:45 वाजले, ते 11 वाजेपर्यंत झोप उठत नाही. पप्पा आहे तर उठून गेली.
आणि चला, कुणी कुणी गुढी उभी केली झाली पण असेल ना सकाळी, आहे ना? कोणाची आपली गुढी उभी झाली नक्कीच कमेंट करा. आणि चला, मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते, ब्लाऊज बघून घ्या. तर हा पहिला ब्लाऊज आहे <clears throat> princess. बघा, फ्लाईट आली की काही ऐकाय दे भेटत नाही. तर फुलबाजू असं 10.5ची बाजू आहे आणि फिटिंग आहे 5.5 म्हणजे 11. <clears throat> गळा आहे समोरचा 7. तर प्रिन्सेस आहे ब्लाऊज. ह्या ताईंना पहिलं आजपर्यंत असा प्रिन्सेस कुणी शिवला नाही, नुसतं चेस्टमध्ये का नाही दबतं. तर मी म्हटलं माझ्या हातचं मी कटिंग करून शिवते. फोर टक्सच शिवा म्हणजे घालायचे. त्यांनी घरून साड्या सगळ्या आणलेत बरं का. तर हे त्यांनी नवीन साडी घेतली आणि ह्या आतून बघा असं शिवून गळा पण बघू शकता, फिनिशिंग बघू शकता आणि इंटरलॉक पण केलेला आहे. आणि प्रिन्सेस तर घातल्यानंतर इतका छान बसला ना कटिंग. तर म्हटल्या ताई सगळं जेवढे पण माझे ब्लाऊज आहेत तू प्रिन्सेस शिव. तर त्यासाठी प्रिन्सेसच शिवलं. एक 10 एक ब्लाऊज झाले ताईंचे. ठीक आहे. तर आता मी ह्या पाठीमागचा गळा बघू शकता तुम्ही. आणि माझ्या मेन मुद्दा म्हणजे माझ्या गळ्याला नॉड्स लागत नाही, एवढी फिटिंग असते, गळत नाही, शोल्डर खाली लटकत नाही. नाहीतर गळा असा कितीही डीप काढला तरी, डीप ठेवला तरी पण शोल्डर कधीच खाली येत नाही. मग त्या ताईंना खूप आवडतो, सर्वांना असंच म्हणजे तुम्ही कशी कटिंग करतेस, तुझं नॉट्स लावण्याची गरजच लागत नाही, गळेच गळत नाहीत. तर सगळ्याची वेगवेगळी असते शिवण्याची पद्धत आहे ना. तर चला हा एक झाला, आता दुसरा त्यांच्या मैत्रिणीसाठी ताईनी हो का ही साडी आणली, सेम सेम दोघींची सेम आहे. तर साऊथची आहे मैत्रीण त्यांचे. तर आता कॉम्बो ड्रेस चालू आहेत माझ्याकडं खूप सारे. ह्या बाईला म्हणजे पहिल्यांदा शिवायला टाकलं, मी म्हटलं टाक. त्या ताई म्हटल्या मी आँख बंद करके इनके पास डाल देती हूँ कपडे सिलने के लिए. तर घरून आणल्यावर ती म्हणली ठीक आहे, ह्याची तब्येत जादा आहे, 56 आहे. तर ब्लाऊजची पीस खूप छोटी होती, मी जोडून जोडून शिवलेला आहे, एका हातात मोबाईल आहे माझ्या. तर हिनं टाकला बरं का, पहिला ब्लाऊज आहे त्या मैत्रिणीसाठी. ताईनीच आणली महाराष्ट्रातून साडी, ही आपल्याकडं नवीन चालू आहे ना, पण चालू आहे 7-8 महिने झाले. तर ही अशी शिवला, इतका फिटिंगमध्ये बसलेला इतका. पण तिनं लगेच दुसरी साडी, दुसरा ब्लाऊज, ते पण पपवालं साऊथ पपचं शिवलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते मी. आणि इतका छान. तर आता त्याच्या पप्पाकडून घरनं सगळ्या साड्या मागवायला लागलेत आणि 5-7 ड्रेस झाले माझ्यापाशी ही बाई साऊथची शिवते. आणि आता सगळ्या म्हणली काल मॅडम मी घरनं सगळ्या साड्या मागवलेत माझ्या, तू शिवून द्यायचं आहे, पप्पांना सांगितलेत, कारण तुझे शोल्डर वगैरे गळत नाही, तुझे शोल्डरपती कुठं झोळमेळ येत नाही, मला खूप आवडतं. मी म्हटलं ठीक आहे. तर चला ह्या आपल्या ताईंच्या मैत्रिणीला पण खूप म्हणजे सर्व माझ्या शिलाईमध्ये खूप आनंद राहतात. तुम्हाला कसा वाटला ब्लाऊज ताईंच्या आणि मैत्रिणीचा नक्की सांगा.